शंभर वर्ष आनंदाने जगायचं गुपित Ikigai. ही गोष्ट जपानमधील एका छोट्या बेटाची आहे, जिथे लोक शंभर वर्षापेक्षा जास्त जगतात. विशेष म्हणजे ते केवळ जिवंत नाहीत, तर निरोगी, आनंदी आणि उत्साही राहतात. जणू प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी एक नवीन सुरुवात असते. आज मी तुम्हाला अशाच एका अविश्वसनीय व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे केन्जी नावाच्या एकशे पाच वर्षाच्या वृद्धाची, जो जपानमधील ओकिनावा बेटावर राहतो. इतर वृद्ध लोकांसारखं आरामात बसून राहण्याऐवजी केन्जी रोज सकाळी लवकर उठतो, आपल्या बागेत फुलांना पाणी देतो, शेजाऱ्यांशी हसत खेळत गप्पा मारतो आणि संध्याकाळी लहान मुलांसोबत खेळतो. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असतं आणि शरीरात एक वेगळीच ऊर्जा दिसते. एकदा एका पत्रकाराने त्याला विचारलं, तुम्ही एवढं दीर्घायुष्य कसं जगलात आणि एवढ्या वयातही तुम्ही एवढे उत्साही कसे? केन्जी शांत हसला आणि म्हणाला, कारण मी कधीही निवृत्त झालो नाही. माझं जीवन थांबलेलं नाही. मला अजूनही एक उद्दिष्ट आहे, एक जबाबदारी आहे आणि मी ते आनंदाने पूर्ण करतो. याच उत्तरात त्यांच्या आनंदी आणि निरोगी जीवनाचे रहस्य लपलेलं होतं. हे रहस्य म्हणजे Ikigai. जपानी संस्कृतीत Ikigai या संकल्पनेला खूप महत्त्व आहे. याचा अर्थ आहे तुमचं जगण्याचं कारण, ज्या गोष्टी तुम्हाला रोज उत्साही ठेवतात आणि तुमच्या आयुष्याला दिशा देतात. प्रत्येक माणसाला एक विशिष्ट कारण असतं ज्यासाठी तो दररोज आनंदाने जगतो. यामध्ये चार महत्त्वाचे घटक आहेत. तुम्हाला कोणत्या गोष्टी करायला आवडतात, तुम्हाला कोणत्या गोष्टी चांगल्या जमतात, समाजाला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि तुम्ही त्या कामातून पैसे कमवू शकता का? या चार गोष्टी जिथे एकत्र येतात तिथेच तुमचं Ikigai असतं. जर तुम्हाला दीर्घायुष्य आणि आनंदी जीवन हवं असेल तर काही गोष्टी आत्मसात करायला हव्यात. तुमच्या आवडीचा शोध घ्या आणि त्या गोष्टींमध्ये स्वतःला प्रगत करा. सतत नवं शिकत राहा, कारण नव्या कौशल्यामुळे तुम्ही आयुष्यभर सक्रिय राहू शकता. केवळ पैसा कमवण्यासाठी नाही, तर लोकांना उपयोगी ठरतील अशा गोष्टी करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा, कारण फक्त मोठं यश मिळवणं महत्त्वाचं नसतं, तर तो प्रवास देखील महत्त्वाचा असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही निवृत्त होऊ नका. निवृत्ती ही केवळ नोकरी किंवा व्यवसायासाठी नसते, तर मानसिकतेसाठी देखील असते. जसं केन्जी म्हणाला, मी कधीही निवृत्त झालो नाही. आजपासून स्वतःला एक प्रश्न विचारा, तुमचं Ikigai काय आहे? जर सापडलं नसेल तर शोधायला आजच सुरुवात करा. तर मित्रांनो, केंजीच्या गोष्टीतून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो. आयुष्य थांबत नाही, आपणही थांबू नये. आपलं खरं आनंद आणि समाधान कुठे आहे हे शोधायला हवं. पैसा, यश किंवा समाजाचं मान्यतापत्र या पलीकडे जाऊन खरं समाधान कुठे आहे हे समजून घेतलं की आपलं जगणं खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होतं. आजपासून स्वतःला हा प्रश्न विचारा, माझं Ikigai काय आहे? जेव्हा तुम्हाला याचं उत्तर सापडेल तेव्हा तुम्ही फक्त जगणार नाही, तर आनंदाने, उत्साहाने आणि पूर्णत्वाच्या भावनेने जगाल.
जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवा. कोण जाणे, कदाचित एखाद्याला त्याच्या आयुष्याचं खरं उद्दिष्ट सापडण्यात मदत होईल. अधिक अशा प्रेरणादायी गोष्टींसाठी प्रियंकाज मराठी स्टोरीग्रामला सबस्क्राईब करा आणि पुढ.